पुढील बातमी आहे शालेय साहित्य वाटपाची. जुन्नरमधील ब्रेनोलॉजिस्ट कंपनीचे संस्थापक अध्यक्ष अमोल चंगेडिया यांच्या वतीने धोंडकरवाडीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. वल्लभ नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष CB Gandhi यांनी या सामाजिक उपक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, निवासी संपादक पवनजी गाडेकर, सुयोग मेंगडे आदी उपस्थित होते.
आज हा एक कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून आयोजित झाला त्या सर्वांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडकरवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी या दोन्ही संस्थांच्या वतीनं आणि व्यवस्थापन समिती धोंडकरवाडी आणि ठाकरवाडी यांच्या वतीनं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो.
विद्यार्थी मित्रांनो, घेण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल तर ती ज्ञान आहे आणि देण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल ती दान आहे. या जगामध्ये खूप माणसं आहेत, पण या जगातल्या प्रत्येक माणसानं माझा असा विचार न करता जर आपला असा जर विचार केला तर आपला भारत देश नक्कीच उच्च शिखरावर आपल्याला गेलेला दिसेल. कारण या जगामध्ये भरपूर माणसं आहेत, पण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धती वेगवेगळी आहे. जर प्रत्येक माणसाने आपला म्हणून जर असा विचार केला, अतुलजी परदेशी साहेबांसारखा, अमोलजी चेंगडिया साहेबांसारखा, तर खरोखरच गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी अमोलजी साहेबांनी जे वह्या वाटप करून इतर शैक्षणिक साहित्य देऊन जे दातृत्व आमच्या शाळेला दिलेलं आहे त्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते आणि अशीच माणसं या जगामध्ये निर्माण व्हावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. कारण संस्कार हे कधी विकत घेतले जात नाही, तर संस्कार हे माणसामध्ये असावे लागतात आणि तुमच्यामधूनच विद्यार्थी मित्रांनो भावी पिढी घडणार आहे. हे जे साहित्य आपल्याला दिलंय त्यांनी मोठ्या मनाने त्याचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करायचा आहे आणि आपली गुणवत्ता वाढण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. पुन्हा एकदा मी माझ्या शाळेच्या वतीनं सर्व पाहुण्यांचं सहर्ष स्वागत करते, आभार मानते.
दान करणाऱ्यांची शिक्षणाची गरज ओळखून खरोखर साहेब तुम्ही आज आमच्या इथे या साहित्याची जी वाटप केली, जे साहित्य दिले आहे त्या साहित्य दिल्याबद्दल आणि आमच्या शाळेला योगायोगाने तुमचीही भेट झाली त्याबद्दल प्रथम तुमचं ग्रामस्थांच्या वतीनं, स्कूल कमिटीच्या वतीनं आभार मानतो, स्वागत करतो. साहेब तसं जर पाहिलं तर बऱ्याच वर्षाची ही शाळा आहे, अगदी जुनी शाळा आहे. आम्ही सुद्धा या शाळेत शिकलोय, इथूनच पुढे गेलोय. ही लहान लहान मुलं जर शिकली नाही तर भविष्यात पिढीचं करायचं काय आणि ती कशी निर्माण होईल आणि कशी घडतील? आणि ती घडवायची असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची शाळा पाहिजे, चांगली व्यवस्था पाहिजे, चांगले शिक्षक पाहिजे, चांगले त्या ठिकाणी त्यांना वह्या पुस्तकं सर्व व्यवस्था पाहिजे, पालकांचं त्या ठिकाणी लक्ष पाहिजे. आजही तुम्ही कोणत्या विद्यार्थ्याची चौकशी करा साहेब, अतिशय चंचल अशी मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. आणि इथून या भूमीमधून जो शिक्षण घेऊन गेलेला विद्यार्थी आहे साहेब, तो अतिशय चांगल्या प्रकारे स्कॉलर असा विद्यार्थी आहे. इथून गेलेला विद्यार्थी बिलकुलही वाया गेलेला नाही.
धोंडकरवाडीच्या आजच्या या शाळेमध्ये आज आम्हाला यायचा योग आला ते आमचे मित्र अमोल चंगेडिया यांच्या माध्यमातून आणि विनायक ढोले सर यांच्या मदतीनं. आम्ही तो हातवीज या ठिकाणी अशाच पावसाच्या याच्यामध्ये कार्यक्रम केला होता आणि तिथली परिस्थिती अशीच भयानक होती. फार आनंद त्या मुलांचा आम्हाला पाहायला मिळाला आणि त्याच्यातनं देणाऱ्याचे हात, जसं तुम्ही मगाशी मॅडम म्हणाल्या की ज्ञान आणि दान हा फार महत्त्वाचा वाटा हा प्रत्येक माणसाचा आहे आणि त्यांनी तो अनुभवला पाहिजे आणि तो शेअर पण केला पाहिजे. त्यामुळं आम्ही आज सरांनी हा जो उपक्रम राबवला आहे आणि अमोलनी जी मदत त्यांना केली आणि जी साथ दिली आणि आम्हाला सर्वांना त्याच्यामुळे यायचा योग आला, त्याबद्दल मी अमोलचे आभार मानतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, असे ढोले सरांसारखे अनेक शिक्षक आहेत जे मदतीचा हात मिळवून देतात. तुम्ही पण खूप मोठे व्हा, खूप शिका आणि चांगला विद्यार्थी बनून परत एकदा आमच्या आपला आवाजच्या वाहिनीवरती एक तुमची मुलाखत घेण्याची संधी आम्हाला द्या. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
पहिल्यांदा धन्यवाद या सगळ्या बालचमूंना आमच्या, की ज्यांनी आम्हाला हा म्हणजे ही सेवेची संधी दिली. मुलांना वाटप करायचं आणि शालेय वस्तूचं 15 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं. म्हटलं सर गरज काय? माझ्या डोक्यात होतं की पाण्याची चांगली सुविधा देऊ की वॉटर प्युरिफायर, तर ते म्हटले सर आमच्याकडे आहे. मग दुसरं काय, तर शैक्षणिक साहित्य. मग शैक्षणिक साहित्य काय द्यावं? सर म्हटले दप्तर आम्हाला एका संस्थेकडून काही आलेले आहेत, महत्वाचं वह्या आहे, पट्टी आहे, पेन्सिल आहे, खोडरबर, शॉर्पनर, चित्रकला वही, या छोट्या मोठ्या गोष्टी.
की ज्यामुळे मुलांचा न्यूनगंड जागा होऊ नये अशा काही मुलांकडे वस्तू नसल्या तर मी गेले 20 वर्ष एका शैक्षणिक संस्थेवरती काम करत असताना आणि याबरोबरच ब्रेनॉलॉजिस्ट या कंपनीच्या माध्यमातून माझ्या 36 शाखा आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मी शैक्षणिक याच्यामध्येच काम करतोय. मला माहिती आहे की परिस्थितीचा चढ उतार किती मोठा असतो, हा ग्राफ कुठे नेतो हे फार जवळून पाहिलंय आणि अशा ठिकाणी काम करायचं मलाही फार आनंद वाटतो आणि आनंद वाटतो आणि प्रेरणा मिळते. कौतुक म्हणून नाही पण खरंच सांगावं असं वाटतं. कधी कधी CB गांधींकडे म्हणजे आमचे माझे गुरुच, मी गुरुच म्हणतो कारण की आहेतच, मी त्यांच्याकडे पाहिल्यानंतर बऱ्याचदा पाहतो त्यांनी एक वाक्यामध्ये सांगितलं होतं, पैसे सगळे कमवतात, पैसे कमवत असताना बरोबर घेतलेल्या माणसाची किंमत किती असते हे तुम्ही तुमचा सक्सेस जो मिळतो, ज्या पायरीवर तुम्ही चढता, ज्या यशाच्या शिखरावर चढता तिथे गेल्यानंतर कळतो. कारण की तिथं गेल्यानंतर जर माणसं बरोबर नसतील, पैसे भरपूर असतील तर किंमत शून्य असते. हे त्यांचं अगदी मार्मिक म्हणजे माझ्या बरोबर झालेली चर्चा, तर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर हे 100% कळतं. कारण की पैसे किती कमवले याला महत्व नाहीये, तुम्ही माणसं किती कमवले हे फार महत्व आहे. अतुलजींचं तर खरंच कौतुक करावं असं वाटतं की अगदी 21 महिन्यामध्ये काल त्यांचं अभिनंदनच केलं. अभिनंदन अशासाठी की आपला आवाज न्यूज चॅनल 5 लाख व्ह्युअर्स झालेत, 5 लाख लोकांनी आपला आवाज न्यूज चॅनल पाहिलाय, किती मानाची गोष्ट आहे. आणि त्याबरोबर 33 देशांमध्ये आपला आवाज पोहोचलाय. म्हणजे आपण म्हणतो की एक न्यूज चॅनल गावाकडे चालू होतो, तोही जुन्नर सारख्या ठिकाणी, त्याच्यातली निर्भीडता, पत्रकारिता, त्यातला सखोल अभ्यास हा अतुलजींकडे खरंच पाहायला मिळतो. 33 देश, 5 लाख फॉलोअर्स अगदी 21 महिन्यामध्ये. कारण की आपण म्हणतो एखादा व्यवसाय, एखादी गोष्ट उभी राहायलाच 2-3 वर्ष निघून जातात, तर ह्याच्यातच एवढं आहे. मी त्यांचं अभिनंदन करताना काल एक वाक्य लिहिलं होतं, त्यांनी कदाचित वाचलं असेल की 5 लाख आज दिसत आहेत, 5 लाखाच्या या 5 शून्याच्या वर 5च्या वरती 5 शून्य आहेत, त्याच्यात अजून एक शून्य व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. अगदी मी तर म्हणतो 21 महिने नाही, आता एका वर्षातच 5 लाखाचे 50 लाख व्ह्युअर्स होणार आणि हा आपला आवाज महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशभर हा प्रसिद्ध होणार, कारण की त्यांची त्या कामाविषयीची तळमळ आणि ही सेवाभावी वृत्ती. त्याचबरोबर आमचे पवनजी त्यांच्याबरोबर जोडलेत, हे सगळे ग्रामस्थ उपस्थित. बोलण्यासारखं भरपूर काही आहे, पण या छोट्या बालचमूंसाठी मला नेहमीच काही ना काही करण्याची इच्छा असते. कारण की वय जसं जसं वाढतं तसं तसं मी ब्रेनॉलॉजिस्ट म्हणजे जसं ब्रेनवरती काम करतो म्हणून एक गोष्ट सांगतो, जसं जसं वय वाढतं ना तसं तसं हे आपल्या ज्या नर्स आहेत सगळ्या पॅक होत जातात, म्हणजे ग्रास्पिंग लेवल जी कमी होत जाते. आपण नेहमी टार्गेट करतो 8वी 9वी 10वी, 8वी 9वी 10वी, 10वी झाली 10वी 12वी 10वी 12वी. मी म्हणतो ह्या मुलांवरती काम झालं तर त्या मुलांवरती लक्ष द्यायची गरज नाही. म्हणून जसं सरांनी सांगितलं आताच की इथून गेलेले मुलं 10वी तिकडे 92% 93% पास झाले. हा जो मुळात घडलेला पाया आहे हा सगळ्यात महत्वाचा आहे. म्हणून ढोले सरांना, मॅडमला खास धन्यवाद देतो. एवढ्या छोट्या वस्तीत शिक्षकांचं बाकीच्या ठिकाणचं जर लक्ष पाहिलं आणि यांची जी तळमळ पाहिली तर खरंच कधी कधी बाकीच्या गोष्टींचा हेवा वाटतो. यांना ही संधी मिळाली आणि आपल्या ग्रामस्थांचंही यांच्यासाठी खास सहकार्य आहे. हा एक छोटासा प्रयत्न आहे आपल्यामध्ये येण्याचा, अशी संधी परत परत मिळो अशी तुम्हाला विनंती करतो. आणि धन्यवाद देतो.
अमोलजी, मी तर म्हणेल हा तुमच्यामुळेच आम्हाला हा कार्यक्रम पाहायला मिळाला. आमच्या विद्यार्थ्यांना या सर्व वस्तूंचं उपलब्धता झाली. पुनश्च एकदा मनपूर्वक आभार. आणि अमोल भाऊंनी सांगितलं की संपूर्ण देशामध्ये आपला आवाज प्रत्येकाच्या घरामध्ये घुमतोय. मी एक वेळ सर्व ग्रामस्थांना विनंती करेल की एक दिवस आपल्या आवाजच्या ऑफिसला भेट द्या. अतिशय सुंदर त्यांनी त्यांचं कार्यालय, त्या ठिकाणी सगळं एडिटिंगचं जे काम असतं, सर्व मुलाखतीचं जे काम असतं ते अतिशय सुंदर पद्धतीने, व्यापक पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना ती मोठी भव्य अशी इमारत त्यांनी बांधलेली आहे. आणि तालुक्यातल्या नव्हे तर जिल्ह्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामधला बातमीचा वेध घेऊन ती सर्व समाजाला, संपूर्ण जिल्ह्याला, संपूर्ण राज्याला नव्हे तर संपूर्ण देशाला कशी पाहायला लवकरात लवकर मिळेल यासाठी सतत 24 तास प्रयत्नशील असणारे आपल्या आवाजचे मुख्य संपादक सन्माननीय अतुलजी परदेशी यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, पण देणारा कोण आहे हे ज्याला ओळखता आलं तोच खरा या ठिकाणी श्रेष्ठ ठरतो. जसं आपण म्हणतो की एखादी तीर्थयात्रा आहे, तीर्थयात्रा ज्याच्याकडे पैसा आहे तो करतो, पण ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी तीर्थयात्रा कशी करावी यासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे आणि ते करून घेणारे आमचे CV Gandhi साहेब आहेत की ज्यांनी अनेकांना आतापर्यंत तीर्थयात्रा करून घेतलेली आहे. जो तीर्थयात्रा करतो त्याला पुण्य मिळतंच, पण जो तीर्थयात्रा करून घेतो त्याला अधिक पुण्य मिळतं. जसं देणारा कोण आहे हे ज्याला कळलं आणि कोण देतोय हे ज्याला कळलं तो श्रेष्ठ असतो. तसे ढोले सर आहेत. मला वाटतं गुरुपौर्णिमा झाली त्यावेळेला या ठिकाणचा जो काही कार्यक्रम झाला तो आपल्या आवाजने आपल्या न्यूज चॅनलवर दाखवला होता आपल्या आवाजच्या माध्यमातून. आणि इथून पुढे तुम्हाला ज्या ज्या वेळेला आपल्या आवाजची गरज लागेल त्या त्यावेळेला निश्चित तुम्ही सांगा की मी आज ऐकतोय की शाळेला भेगा पडल्या, शाळेची इमारत खचली. ह्या गोष्टी आमचा हा हेतू नाही की वाईट मार्गाने त्या परिस्थिती करून त्या ठेकेदाराची बदनामी करावी, पण जर का अशी परिस्थिती उद्भवून जर का विद्यार्थ्यांना काही हानी होत असेल तर निश्चितच आम्ही तो हातात विडा उचलून ते प्रसिद्ध करण्याचं काम करू. यापुढे आपल्या ग्रामस्थांना आमच्या माध्यमातून काही जरी लागलं तर आम्ही सर्व आपल्या आवाजची टीम आपल्यासाठी कटिबद्ध आहोत. मॅडमनी बोलता बोलता सांगितलं की जो मी म्हणतो ते काही उपयोगाचं नाही, जो आपला म्हणतो ते सर्व काही आहे. आणि मी म्हणण्यापेक्षा मी आपला आवाजचं नाव हे आपला आवाज ठेवलेला आहे. आपला आवाज हा माझा एकट्याचा आवाज नसून हा जनतेचा आणि या जुन्नरच्या भूमीचा आवाज आहे. मी माझं भाग्य समजतो की माझा जन्म जर या जुन्नर तालुक्यातल्या या भूमीत झाला नाही तरी माझी जन्मभूमी जुन्नर तालुका नसली तरी माझी कर्मभूमी ही जुन्नर तालुका आहे. आणि अधिक काही मिळवण्यापेक्षा या मातीचं माझ्यावरती ऋण आहे आणि ते फेडण्यासाठी मी सतत कटिबद्ध असतो की मला या मातीचं ऋण फेडायचं आहे. त्यासाठी आपल्या आवाजची निर्मिती करून या शिवाजी महाराजांच्या या रयतेच्या असणाऱ्या प्रत्येक समस्येसाठी आपला आवाज कटिबद्ध आहे. अमोलजींनी सांगितलं की अल्पावधीमध्ये आपला आवाजने आज 5 लाख व्ह्युअर्सचा टप्पा पार केला आहे. हे केवळ आणि केवळ हे सर्व आमच्या प्रेक्षकांच्या आणि हितचिंतकांमुळे आम्हाला शक्य झालेलं आहे. मी पुनश्च एकदा या ठिकाणच्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या शाळेचं कौतुक यासाठी करतो की अधिक काही बोलणार नाही. प्रत्येक भिंतीवर मी वाचतोय की अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेलं आहे की प्रसन्नता ही सर्व सद्गुणांची जननी आहे. तुम्ही सगळं मार्मिक लिहिलेलं आहे की विद्यार्थी जेव्हा शाळेत पाऊल ठेवतात तेव्हा त्यांच्या या डोक्यामध्ये खूप काही चांगले विचार जातात आणि उद्याची जी पिढी घडणार आहे, जी अब्दुल कलाम साहेबांना या ठिकाणी अपेक्षित होती की उद्याचा ह्या देशाला जर 21व्या शतकामध्ये आपण पदार्पण करत असताना जर का आपल्याला हा आर्थिक महासत्ता देश बनायचा असेल, पाहायचा असेल तर त्यामध्ये युवकांचा हा वाटा सिंहाचा वाटा असणार आहे. आणि आपण अतिशय ग्रामीण भागामध्ये या विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं घडवण्याचं कार्य करताय. मी आपल्या सर्वांना या ठिकाणी माझ्या आपला आवाज परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि अमोलजींचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो, कौतुक करतो की आपण सतत आपल्या कंपनीच्या माध्यमातून, याआधी आपण रोटरीचे अध्यक्ष होता त्या माध्यमातून जे समाजोपयोगी कार्यक्रम घेत आहेत आणि समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करतायत, मी आपल्या ठिकाणी अभिनंदन करतो.
अतुल भाऊ धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीनं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला आपण या माध्यमातून केलंय आणि खरोखरच आपला आणि आपला आवाज हे नातं किती अतूट आहे हे अतुलजींच्या माध्यमातून समाजाला मिळालेलं आहे. मनपूर्वक आभार.
मला अजूनही आठवतं, विदुरा नवले हे खासदार होते आणि मला आपले तुम्ही म्हणाल हे कशामुळं तुम्ही करता असं, तर मी स्वतः तुमच्या वयात अत्यंत गरीब होतो, चांगलं शर्ट पॅन्ट नव्हतं, कधी नवीन पुस्तक वही मिळाली नाही आणि त्या शिक्षणातून जात असताना ज्यावेळेला एखादं नवीन पुस्तक मिळायचं त्यावेळेला मला आनंद व्हायचा आणि म्हणून मला असं वाटायचं की सगळ्यात स्वस्त आणि परमेश्वराशी जवळकीत साधणारं जे आहे ते लहान मुलं आहे आणि म्हणून मी हजार हजार मुलांना पुस्तकं वाटायचो. तर मी विदुरा नवलेंना बोललो होतो एकदा आणि नवले साहेब खासदार, ते म्हणले, आणि त्यांचं त्यावेळेला मी काम केलं तर मला त्यांना काहीच माहीत नव्हतं काय आहे काय नाही, पतसंस्था कुठली पुस्तकं वाटते, पण आले कार्यक्रमाला. आणि जेव्हा ती हजार मुलं पाहिली, त्यांना म्हणले, सेबी मी यावेळेला पंढरीला गेलो नाही, काही बिघडत नाही, हजार पंढरीनाथ मला तुला भेटले. हा खरा सर्वसामान्य माणसाने लक्षात घ्यायचा विचार आहे. जगात खूप लोक आहेत देणारे, योग्य ठिकाणी पोहोचत नाही, अडचण ही आमची. आम्हाला आता मी पाहिलं, तर मी आज आता बाहेर गेलो तर त्यांना म्हणलो की या सगळ्या इथे किती शाळा आहेत पाहणं अशा, या सगळ्या शाळांना आपण काहीतरी मदत करू दरवर्षी, मला मागायची गरज नाही.
त्याला मागायची गरज का नाही? त्याला मागायची गरज का नाही? हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. लोक म्हणतात मला पंढरीचं दर्शन घ्यायला पंढरपूर जायचं, त्या विचाराचा मी नाही. ती तीर्थयात्रा लोकांना नेऊन केली, अरे तू मला इथे या पंढरपुरात आणून तीर्थयात्रा घडवली, तुला मनपूर्वक धन्यवाद दिला पाहिजे. माणसाच्या चांगल्या विचाराला कायम पाठिंबा दिला पाहिजे. आणि परत एक समजून घ्या की आपले पैसे धर्मकामाला कधी वापरले जातात याचा माणसाने मनाशी विचार केला पाहिजे. ज्या वेळेला तुमचा पैसा धर्माने मिळवलेला असतो त्याच वेळेला तो जातो. दाऊदचा वगैरे पैसा इकडे नाही जाणार, समजून घ्या. म्हणून अमोल, मला आनंद काय की माझा एक सहकारी चांगल्या पद्धतीने पैसे मिळवतोय म्हणून या पद्धतीने खर्च करू शकतो, हा खरा आनंद आहे. आणि हा आनंद आहे ना, हा मिळत नाही लवकर. आणि अतुलजी, याला आपल्याला साक्ष व्हायची वेळ आली ना, म्हणजे आपण नक्की धर्माचं काम करतो. धर्माचं काम करणं ही गरज आहे. मला एक त्या मुलांच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मला काय सांगायचं, कशा करता दिलं त्याने तुम्हाला वह्या? त्यांनी वह्या दिल्या की तुम्हाला चांगलं लिहिता यावं, तुम्हाला लिहिण्याची सुविधा मिळावी. मग तुमची जबाबदारी आहे की नाही की या ज्या वह्या आहेत या वह्या सगळ्या वर्षभरात वापरल्यानंतर आपल्या आईवडिलांना दाखवा, शिक्षकांना दाखवा आणि पुढच्या वेळेला अमोल येईल ना त्याला दाखवा की सर तुम्ही आम्हाला वही दिली होती, ती बघा आम्ही चांगली वापरली. मग त्या देणाऱ्याला खूप आनंद होतो. अरे काहीच नाही ना आपण देतोय, ठीक आहे काय आहे, पण हे देण्याची भावना आहे तिची फार मोठी आहे आणि ती सर आपोआप येत नाही. ती काय येते त्यांना माहिती आहे की ढोले सरांकडे दिलं म्हणजे 100% वही भरली जाईल, मुलं त्यात लिहितील, ते पाहतील, ते काय घेतील. आणि म्हणून आज समाजाला खरी गरज आहे ना ती ह्या गोष्टीची. मला धन्यवाद द्यायचे तुम्हाला खरंच की तुम्ही हा जो वसा घेतलाय ना की सर्वसामान्य माणसाचं दुःख कमी होण्याकरता हा आवाज योग्य ठिकाणी पोहोचवायचा, ते असंच चालू ठेवा. परमेश्वर तुमच्याकडे 100% पाहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही देवळात गेल्यानंतर तो तुमच्याकडे पाहतो याच्यावर माझा विश्वास नाही, पण तुम्ही जेव्हा चांगलं काम करत असता तो तेव्हा तुमच्याकडेच पाहत असतो.